नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ यावरील आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन सोडवत आहोत. त्यामधील तेवीस उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीस हे जे उदाहरण आहे चोवीस क्रमांकाचं ते अभ्यासणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे प्रश्न क्रमांक चोवीस बघा काय आहे. दोन वर्तुळे परस्परांना बिंदू ए व ई मध्ये छेदतात. बिंदू ई मधून काढलेली त्याची सामायिक वृत्तछेदिका वर्तुळांना बिंदू बी व डी मध्ये छेदते. बिंदू बी व डी मधून काढलेल्या स्पर्शिका एकमेकींना बिंदू सी मध्ये छेदतात. तर सिद्ध करा चौकोन ए बी सी डी चक्रीय आहे. आता इथे बघा आपल्याला दोन वर्तुळं दिसत आहेत. हे एक वर्तुळ आहे छोटं आणि हे एक मोठं वर्तुळ आहे. आता ही जी दोन वर्तुळ आहेत ती परस्परांना ए आणि ई या बिंदूमध्ये काय करतायत, छेदतायत. तर आता ई मधून जी आपण त्याची ही जी सामायिक स्पर्शिका काढलेली आहे, ही कोणती आहे स्पर्शिका, सॉरी वृत्तछेदिका बी आणि डी, ही काय आहे, ही बी डी काय आहे, सामायिक वृत्तछेदिका या दोन वर्तुळांची आहे, जी या छोट्या बिंदूला काय करते, बी बिंदूमध्ये स्पर्श करते आणि मोठ्या वर्तुळाला डी बिंदूमध्ये स्पर्श करते. आणि या ज्या दोन्ही वृत्तछेदिका आणि ह्या ज्या दोन स्पर्शिका आहेत, जी बी मधून काढलेली आहे आणि ही डी मधून काढलेली आहे, ती काय करतायत, एकमेकींना कुठे स्पर्श करतायत, सॉरी त्या दोघ एकमेकींना सी या बिंदूमध्ये छेदत आहेत, इकडे वर्तुळाच्या बाहेर. मग आता त्यांनी काय सांगितले, त्यामुळे हा जो चौकोन तयार होतोय ए बी सी डी हा चक्रीय आहे, हे आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितलेले. हा चौकोन दिसतो बघा ए बी सी डी. आता इथे पक्ष साध्य हे आपल्याला प्रश्नामध्येच आहे, ते आपण त्याप्रमाणे लिहून घेतलेलं आहे. आता रचना काय केलेली आपण, तर ही जी ए बी आहे ती जोडलेली आहे, ए डी जोडलेली आहे आणि ई ई जोडलेली आहे. म्हणजेच रेख ए बी, रेख ए ई आणि रेख ए डी काढून घेतले. यामुळे काय तयार झालेलं आहे, कोन बी A E, B A E हा कोन तयार झालेला आहे. त्याच्या समोरचा ए कोणासमोरचा कंस कोणता आहे? हा बी ई कंस आहे, इथे दिसतोय बघा. म्हणून मग आपण काय लिहिलं? कोन बी ए ई बरोबर एक छेद दोन माप कंस बी. त्याचं कारण आहे आंतरलिखित कोनाचे प्रमेय, विधान क्रमांक एक. त्याचप्रमाणे कोन सी बी ई म्हणजे हा सी बी आणि ई हा जो कोन आहे तो काय आहे? त्याच्या समोरचा कंस कोणता आहे? हाच आहे, बी ई कंसच आहे. म्हणून आपण काय लिहिलं? तसेच कोन सी बी ई बरोबर एक छेद दोन माप कंस बी, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय, विधान क्रमांक दोन. म्हणून आपण काय लिहू शकतो? कोन बी ए ई व एकरूप कोन सी बी ई, विधान क्रमांक एक व दोन वरून विधान क्रमांक हे तीन. तसेच कोन डी ए ई, आता हा डी ए ई हा जो आहे याच्या समोरचा कंस कोणता आहे? हा डी ई कंस आहे. म्हणून आपण काय लिहिलेलं आहे इथे? तसेच कोन डी ए ई बरोबर एक छेद दोन माप कंस डी ई, विधान क्रमांक चार आंतरलिखित कोनाचे प्रमेय. त्याचप्रमाणे कोन सी डी ई, आता हा सी डी आणि ई याच्या समोरचा पण कंस कोणता आहे? डी ई आहे. त्याचं कारण काय आहे? स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय. म्हणून आपण काय म्हणू शकतो? कोन डी ए ई एकरूप कोन सी डी ई, विधान क्रमांक सहा आणि त्याचं कारण आहे विधान क्रमांक चार आणि पाच वरून. म्हणून त्रिकोण सी बी डीमध्ये कोन बी सी डी अधिक कोन सी बी डी अधिक कोन सी डी ई बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजे ह्या त्रिकोणाची तिन्ही कोणांची आपण मापांची बेरीज केली, ती किती असते? त्रिकोणाच्या तीन कोणांची मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून कोन बी सी डी अधिक कोन सी बी ई अधिक कोन सी डी ई बरोबर एकशे ऐंशी अंश. तीच तेच कोन आहेत, फक्त नावं बदलून घेतलेली आहेत. म्हणून कोन बी सी डी अधिक कोन बी ए ई अधिक कोन डी ए ई बरोबर एकशे ऐंशी अंश. आपण कशावर म्हणतोय? विधान क्रमांक तीन व सहावरून. म्हणून कोन बी सी डी अधिक कोन बी ए डी बरोबर एकशे ऐंशी अंश, विधान क्रमांक सात. म्हणून कोन ए बी सी अधिक कोन ए डी सी बरोबर एकशे ऐंशी अंश, विधान क्रमांक आठ. हे सिद्ध करता येईल. म्हणून काय आपण म्हणू शकतो? विधान क्रमांक सात व आठ वरून चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन होईल. याप्रमाणे आपण हे प्रश्न क्रमांक चोवीस उदाहरण सोडवलेलं आहे.